नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा कधी येणार? भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा जो 14वा हप्ता आहे लवकरच पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये येणार आहे, अशी माहिती राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. साधारण हा हप्ता पुढील आठवड्यामध्ये पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये येऊ शकतो. मंगळवारी किंवा बुधवारी याचा शासन निर्णय निघेल. त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये GR आल्यानंतर हे पैसे पात्र लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केले जातील. सध्या स्क्रुटनी सुद्धा चालू आहे. विनाकारण अपात्र झालेली आहेत अशा महिला सुद्धा या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यांची स्क्रुटनी सुद्धा चालू आहे, अशी माहिती सुद्धा त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सोमवारी किंवा मंगळवारी हे पैसे पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये येणार नाहीत, कारण याचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय अजून आलेला नाही. साधारणपणे मंगळवारी किंवा बुधवारी याचा शासन निर्णय निघेल. त्यानंतर 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा कन्फर्म जमा होईल. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबून ठेवा. धन्यवाद.